पहिल्या यन नैसर्गिक संख्यांची बेरीज. याचं सूत्र आहे यन यन अधिक एक कंसामध्ये छेदामध्ये याला दोन. आता आपण हे उदाहरणासहित पाहू. पहिल्या पाच नैसर्गिक संख्यांची बेरीज, पहिल्या पाच नैसर्गिक संख्यांची बेरीज. या ठिकाणी पहा, आपण या सूत्रामध्ये फक्त किमती टाकायच्यात. यन म्हणजे काय? यन म्हणजेच आपण घेतलंय पाच, म्हणजे यन म्हणजे पाच कंसामध्ये यन अधिक एक म्हणजेच पाच, पाच अधिक एक आणि छेदामध्ये दोन. आता या ठिकाणी कोणतंही चिन्ह नाही बघा, या कंसाच्या बाहेर आणि या पाच या संख्येत कोणतंही चिन्ह नाही, म्हणजे इथं गुणाकाराचं चिन्ह असतं. मग आपण असं घेऊया, पाच गुणिले कंसामधील बेरीज केली तर आपल्याला मिळतं सहा आणि छेदामध्ये दोन. छेदामध्ये आपल्याला काय मिळालं? छेदामध्ये दोन मिळालं. आता आपण याचा गुणाकार करू, पाच सक तीस, किंवा आपण असं जरी केलं बे एक बे बेत्रिक सहा, म्हणजे इथं आलं तीन आणि राहिले किती पाच गुणिले तीन, छेदामध्ये एक म्हणजे ते नाही लिहिलं.